नमस्कार, मी सध्या आहे परभणीच्या शनी मंदिरामध्ये आणि मागील तीन पिढ्यापासून या शनी मंदिरामध्ये शनी महाराजाच्या पूजेसाठी लागणाऱ्या साहित्याची विक्री करण्याचं काम आमचे मित्र लंगोटे साहेब अ, करत आहेत आणि माझा आणि त्यांचा संपर्क फोनसुद्धा वीस वर्ष झालेले आहेत जवळपास. खूप चांगलं काम करतायत.
हां, नमस्कार. माझं नाव माधवराव लंगोटे, परभणी. मैं बीस साल, फोर्टी साल हो रहे.
फोर्टी साल हो रहे, हम फोर्टी साल तक यही
यांचं साहित्य.
साहित्य क्या है? नारियल, तेल, हार, पेड़ा, तेल.
शनी महाराजासाठी जे पूजेचं साहित्य आहे, प्रामुख्याने अ, तेलाचा जास्त इथे मान असतो शनी महाराजांना. तर इथे तेलाच्या अनेक बाटल्या दिसत आहेत आपणाला. खूप चांगले काम करत आहेत, शनी भक्तांची सेवा करतायत. ओम शम शनेश्वराय नमः.